संध्याकाळची वेळ होती. डोंगरदऱ्यामधून एक रस्ता चाललेला आहे. त्या डोंगरदऱ्याच्या रस्त्यावरून एरवी कोणी जात नसतं, परंतु आज त्या रस्त्यावरती खूप गर्दी आहे. ती गर्दी साधीसुधी नसून ती गर्दी 300-400 माणसांची गर्दी आहे. सगळी सजलेली धजलेली माणसं आहे. ही गोष्ट गुजरात प्रांतातली आहे. 800-900 वर्षापूर्वी घडून गेलेला हा दृष्टांत आहे. मला असं की त्या रस्त्याला सगळी माणसं चालत असताना ती निमूटपणे चाललेली नाहीये ती माणसं. त्या गर्दीमध्ये सर्वात समोर 7-8 काठियावाडी माणसं हातामध्ये काठी घेऊन भरदार दंडाची असलेली ती माणसं, पागोटं घातलेलं आहे, रंगीबिरंगी कपडे घातलेले, धोतर घातलेले आणि पायामध्ये भले भले मोठाले वाळे, त्यांच्या चांदीचे वाळे. आपल्याकडे ते गाया राखायला माणसं येतात, त्या माणसांच्या प्रदेशामध्ये ते वर्णन आहे. 7-8 अशी भरदार अशी माणसं, पिळदार शरीराची माणसं समोर बसलेली चाललेली आहे. त्यांच्या पाठीमागे एक बैलगाडी, त्याच्यामध्ये 4-5 माणसं बसलेली, बाया बसलेल्या आहेत. त्याच्या पाठीमागं लेकरांना खांद्यावरती घेऊन, कडेवरती घेऊन काही माणसं चाललेली आहे. त्याच्याही पाठीमागं काही रंगीबिरंगी कपड्यामध्ये हातभर बांगड्या घातलेल्या बाया चाललेल्या आहे. त्यांची सुद्धा रंगीबिरंगी वस्त्र आहेत, त्या सुंदर असं गान करत आहे. द्वारकेच्या कृष्णाचं वर्णन चालू आहे, त्याच्या विवाह सोहळ्याचं वर्णन आहे, काही लग्नाची गाणी गात आहे. त्याच्याही पाठीमागं परत 4-5 बैलगाड्या आहेत, त्याच्याही पाठीमागं परत पायी पायी चाललेली अशी माणसं आहे. जंगलामधून असं चाललंय, असं ते दृश्य आहे की जशी खूप मोठी जत्रा चाललेली आहे. या निर्भीड जंगलामध्ये आज प्राणी मात्र सुद्धा रस्त्यावरती नाहीये, कारण माणसापासून प्राणी दूर असतात, प्राण्यांपासून माणूस दूर असतो. आणि अशा ह्या सुंदर अशा वातावरणामध्ये पक्ष्यांनी सुद्धा आपला किलकिलाट बंद करून ह्या गाण्याला स्वर दिलेला आहे. ती आपल्या किलकिलाटाऐवजी सुंदर अशा मधुर रीतीनं गात आहेत आणि ही सगळी माणसं चाललेली आहे. हे वर्णन खूप शृंगारिक आहे, खूप साहित्यिक आहे, पण या शृंगार रसाला एका मिनिटामध्ये तुमच्यासाठी मी करून तिकडे घेऊन जातोय. आणि असं सुंदर असं दृश्य डोळ्यासमोर उभं राहिलं तुमच्या. अचानकपणे एका मोडवरती, एका वळणावरती 3 घोड्यांच्या टापांचा आवाज आला. पटकन दिशी 3 घोडेस्वार समोर उभे राहिले. समोर जसे ते 3 घोडेस्वार उभे राहिले, पटकन तिथून दरीमधून 3-4 घोडे निघाले, वरतून डोंगराकडून 3-4 घोडे निघाले आणि ह्या वराडी मंडळीच्या नकळतपणे कळायच्या आत त्यांनी पुढे जी 7-8 माणसं चाललेली होती त्यांच्यावरती नंग्या तरवारीनं वार करायला सुरुवात केली. ह्या माणसांच्या हातामध्ये काठ्या होत्या, ह्या माणसांच्या हातामध्ये शस्त्रसुद्धा होती, परंतु एवढ्या मोठ्या बलाढ्य असलेल्या गुंडांसमोर ही माणसं प्रतिकार करू शकली नाही आणि अचानकपणे आलेल्या ह्या वाराला ती सहन करू शकली नाही. धाड दिशी 7-8 माणसांची मुंडकी कापल्या गेली, कुणाचे हात कापले गेले, कुणाच्या पायाला वार करण्यात आला आणि त्या पायाला वार करण्यात आल्यानंतर त्या माणसांना त्यांनी नेस्तनाबूत केलं. त्या 7-8 घोड्यावरून आलेल्या गुंडांनी एका क्षणामध्ये सर्व असलेल्या वराडी मंडळीवरती कब्जा सुरू केला.
गाडी बैल चालत होते, त्या गाडी बैल चालत असलेल्या बैलांना सुद्धा त्यांनी वार केलेला आहे. त्या गाडी बैलमध्ये बसलेल्या माणसांना सुद्धा त्यांनी खाली ओढून मारायला सुरुवात केली. आणि आता मारायचं त्यांचं संपल्यानंतर त्यांनी लय लुटमार सुरू केली. आणि मग पाठीमागच्या स्त्रियांच्या अंगावरती असलेले दागिने ओरबाडायला सुरुवात केली. ज्या ज्या स्त्रियांनी प्रतिकार न करता दागिने दिले त्यांना त्यांनी सोडलेले आहे, परंतु ज्यांनी दिले नाही, ज्या बाईंना कानातलं घेत असताना कानाला हात लावला त्या बाईचा कान कापला. ज्या बाईंना नाकाची नथनी घेत असताना प्रतिकार केला तिचं नाक कापलं गेलं. जी हातामधले धन घेत असताना, हातामधले अलंकार घेत असताना प्रतिकार केला तिचे हात कापण्यात आले. मृत्यूचा थैथाट तिथं चाललेला आहे. एका क्षणामध्ये मंगल घोषामध्ये चालत असलेला तो वराडी मंडळीचा मेळा एका क्षणामध्ये तिथं करुण रसाने आता खूप मोठा टाव फुटलेला आहे, खूप मोठ्या किंकाळ्या सुरू झालेल्या आहे. लहान लेकरं आपल्या आईच्या कमरेला घट्ट मिठी मारून ओरडतायत, रडतायत. आया मजबूर झालेल्या आहेत, माणसं मजबूर झालेली आहेत, त्याच्यात करावं तरी काय, करावं तरी काय. काही माणसं जंगलामध्ये पळून जाण्यामध्ये यशस्वी झाली, परंतु जी तिथं थांबली त्या प्रत्येकाला काही ना काहीतरी इजा झालेली आहे. कोणाचा हात कापला, कोणाचा पाय कापला, कोणाचा कान, कोणाचं नाक, कोणाचं मुंडकं कापून, आणि अवघ्या 5-7 मिनिटामध्ये हा नंगानाच करून ती गुंड मंडळी तिथून निघून गेली. आता त्या परिसरामध्ये कोल्ह्या कुत्र्यांना रक्ताचा वास आलेला आहे. पक्ष्यांनी जोरजोरात किलबिलाट सुरू केलेला आहे. अचानकपणे हा झालेला गोंगाट पक्ष्यांना सुद्धा कळत नसल्या कारणानं पक्षी सुद्धा जोरात आरडाओरड करत अर्धमेली झालेली माणसं ही रस्त्यावरती तशीच पडून आहे. अचानक परत घोड्यांच्या टापाचा आवाज आला. एक घोडेस्वार तिथं येतो, त्याच्यासोबत परत दोन घोडेस्वार आहेत, सेनापती आहेत, हाताखालची माणसं आहेत. त्या मुख्य घोड्यावरती त्या गुंडांचा सरदार आला होता. त्या सरदाराचं नाव आहे जोगरा. श्री चक्रपाणी प्रभू चरित्रामध्ये ही लीळा तुम्हाला ऐकण्यात येईल. तो जोगरा समोर आला, त्याच्यासोबत दोन माणसं आहेत, घोड्यावरती बसलेली माणसं आहेत. सगळ्यांनी ते दृश्य बघितलं. जोगऱ्याने समोर ते दृश्य बघितलं. जोगरा खाली उतरला आणि खाली उतरल्यानंतर पहिला जर त्यांनी काही काम केलं असेल तर पहिलं काम त्यांनी त्याचा शेला तोंडासमोर लावला आणि ते समोरचं दृश्य बघायला लागलं. जोगऱ्याने ते दृश्य बघितलं, त्या व्यक्तीनं ते दृश्य बघितलं. बघितल्यानंतर त्याच्या तोंडात शिस्कारी निघत आहे. ते दृश्य त्याच्या उघड्या डोळ्यांनी बघितलं जाऊ शकत नाही आणि नकळतपणे त्याच्या डोळ्यातून पाणी निघालं आणि रडत रडत त्याचा कंठ दाटलेला आहे. आणि त्या दाटलेल्या कंठाने त्यांनी पाठीमागून विचारलं, हे कोणी केलं रे? तो सरदार त्यांच्यासोबत जो आलेला आहे तो गुंड त्यांचाच सेनापती होता. तो म्हणतो, हे आम्ही केले सरदार, हे तुमच्या सांगण्याखातीर आम्ही केलेले आहे.
असं बोलत बोलत तो पुढं चाललेला आहे आणि दोन दृश्य त्या सरदाराला दिसली, दोन दृश्य त्या जोगऱ्याला दिसली. बंधूंनो, ते दृश्य हृदयद्रावक होती. ती दृश्य अशी होती की खऱ्या अर्थानं जीवनामध्ये असे क्षण कुणाच्या वाट्याला येऊ नये आणि जर आले तर खऱ्या अर्थानं माणूस तिथूनच जीवनाला कलाटणी देत असतो. दोन क्षण झाले होते, दोन दृश्य समोर होती. ते दृश्य अशी होती की एका मातेला दिवस गेलेले होते आणि ती सुद्धा वराडामध्ये समाविष्ट झाली होती. पण ह्या नीच गुंडांनी त्या मातेवरती सुद्धा वार केले होते आणि ते वार करता करता त्यांनी तिच्या पोटावरती वार केले होते आणि पोटावरती वार केल्या कारणानं त्या मातेच्या पोटातून नवजात अर्भक बाहेर पडलेलं होतं, ते बाळ बाहेर आलेलं होतं. असं दृश्य जोगऱ्याने बघितलं. जोगऱ्याच्या पायाखालची जमीन सरकायला लागली. दुसरं एक दृश्य त्या जोगऱ्याने बघितलं की एका मातेचा शिराचा भाग मुंडकं कापण्यात आलं होतं आणि तिचं 1-1.5 वर्षाचं बाळक तिथं जवळच होतं, 1-1.5 वर्षाचं बाळक जवळ होतं. ते घडीत रडत होतं, घडीत त्या आईच्या स्तनाजवळ जात होतं आणि ते दूध पिण्याचा प्रयत्न करत होतं. पण म्हणतात प्राण गेल्यानंतर सगळं जात असतं, प्राण गेल्यानंतर काही चालत नाही. तुमच्या देहातून एकदा प्राण पाखरू उडून गेलं, पाठीमागं काही शिल्लक राहत नाही. जिवंत असताना त्या आईच्या स्तनामधून भरभरून दूध निघायचं, परंतु मेल्यानंतर एक थेंब सुद्धा त्या बाळाला मिळालेला नाहीये, म्हणून ते बाळ भुकेनं टाहो फोडतंय, आईचा प्रतिसाद नाही म्हणून टाहो फोडतंय. आणि असं दृश्य त्या जोगऱ्याने बघितलं. जोगरा गुडघ्यावरती बसला, मिचकी मारून बसला, कपाळाला हात लावला, दोन्ही हात डोक्याला लावले आणि टाहो फोडून जोगरा रडायला लागला, जोर जोरात रडायला लागले. कपाळाला मारून घेतलं, तोंडाला मारून घेतलं, काय केलं मी? दयनीय अवस्थेमध्ये तो व्यक्ती झालेला आहे. आतापर्यंत फक्त तो गल्ल्यावरती बसायचा, आतापर्यंत तो फक्त पतपेढी पाठीमागं सांभाळत राहायचा आणि सैनिकांना आदेश द्यायचा, पण आज प्रत्यक्षात त्यांनी दृश्य बघितलं. त्याच्या मनामध्ये एका क्षणामध्ये विचार आला की ह्या सगळ्यांना मारून आपल्या सुद्धा मानेवरती तलवार चालवावी, परंतु जोगऱ्याच्या मनामध्ये विवेक झाला की आता इथपर्यंत इतकी मारली, आपल्या आज्ञेनं इतकी माणसं मारल्या गेली, हेच पाप आपल्याच्यानी फेडलं जाणार नाही. आता आपल्याला स्वतःला मारून किंवा या प्रजेला मारून, आपल्या सैनिकाला मारून कुठं जावं लागतं. व्याकुळ झाला, खूप व्याकुळ झाला दादा. अंगावरची ती सर्व वस्त्र फेकून दिली, डोक्यावरचा मुकुट पागोटं फेकून दिलं, हातामधली ती नंगी तलवार फेकून दिली आणि एका क्षणामध्ये जोगऱ्या अनवाणी पायाने गावाकडे निघाला. ती सोबत आलेली जी गुंड स्वयंसंरक्षक मंडळी जी होती ती म्हणायला लागली, महाराज वरती बसा, घोड्यावरती चला. त्यांच्या हाकेला, त्यांच्या आवाजाला प्रत्युत्तर न करता जोगरा पायी पायी चालत सुटला आणि गावामध्ये गेला, ब्राह्मणाजवळ गेला. ब्राह्मणाजवळ गेल्यानंतर शास्त्र विचारलं की देवा, एवढं पाप केलं मी, एवढं प्रचंड पाप माझ्याकडून झालेलं आहे, प्रचंड पाप माझ्याकडून झालेलं आहे. अनेक माणसं मारल्या गेली, याच्यावरती पर्याय काय, पर्याय काय? ब्राह्मणांनी शास्त्र काढलं आणि शास्त्र काढल्यानंतर अशा माणसाने स्वतःच्या हाताने वादीनं तोंड शिवून प्रायश्चित करायला जावं, असं हे पाप आहे. या पापाला क्षमा नाही आहे सहजासहजी. जोगरा म्हटलं काही अडचण नाही, मी जायला तयार आहे. तिथून उठला, एका क्षणामध्ये उठला आणि उठल्यानंतर त्याने गावामध्ये संभाराजवळ गेला, स्वतःच दामन घेतला, स्वतःच ती वादी घेतली आणि स्वतःचं तोंड शिवायला सुरुवात केली. आई दादा, ओठ उखलल्यानंतर वॅसलीन लावावं लागतं, नाही लावलं तर तोंड खाऊ देत नाही. एक दिवस आपलं तोंड आलं तर भाकर खाल्ल्या जात नाही. त्या जोगऱ्याने हाताने तोंड शिवायला सुरुवात केली. तुम्हाला तुमच्या पापाचा कधीतरी तिरस्कार आला पाहिजे. तुम्ही म्हणाल आम्ही इतकं पाप केलेलं नाहीये, आपण याच्याही पेक्षा जास्त केलेलं आहे, फक्त आत्ताच्या जन्मामध्ये केलेलं नाही. लक्षात आलं? आत्ताच्या जन्मामध्ये आपण हे पाप करत नाही याचा अर्थ आपण मागच्या जन्मामध्ये केलेलं नाहीये का? केलेलं आहे. 84 लाख योनीचा फेरा भोगल्यानंतर मनुष्य देह प्राप्त होतं. 84 लाख योनी भोगूनच आपण माणसाच्या जन्मामध्ये आलेलो आहोत. आणि आता ह्याही जन्मामध्ये बरीचशी अशी मंडळी आहे, माणसं आहेत की प्राण्यांचे तुकडे करतायत, प्राणी मारतायत. नुसतं माणसं मारल्यानेच पाप लागत नसतं, मुंगीपासून हत्तीपर्यंत हिंसा होत असते. कुठं? हिंसेची परिभाषा तेवढीच आहे. एक माणूस मारल्यानंतर जेवढं पाप लागतं तेवढं एक मुंगी मारल्यानंतर सुद्धा लागतं. फक्त एवढंच आहे, त्याचं जे कर्म आहे ते सूक्ष्म रूपाने आहे, माणसाचं कर्म मोठ्या स्वरूपाने आहे. आणि कर्म रिटर्न फिरत असतं, त्याच पद्धतीनं रिटर्न फिरतं. मुंगीला पाय देऊन मुंगळे मारून ज्या गोष्टी निष्पन्न होतात त्याच गोष्टी ते जन्मामध्ये गेल्यानंतर भेटणार. म्हणून एक एक योनी कोटी कोटी फेरा, एकाच योनीमध्ये कोटी कोटी वेळा यावं लागतं. त्याचं कारणच हे आहे की असे कर्म आपण अनगिनत करत असतो. बरीचशी अशी माणसं बसलेली आहे. तुम्ही शेतकरी आहात म्हणून तुम्हाला सांगतो, नकळतपणे पाप घडतं आपल्या ते लक्षात येत नाही. गाया प्रत्येकाजवळ आहे, त्या गायांच्या ज्या कालवडी झाल्या त्या प्रत्येकाने आनंदाने पाळल्या, पण गोरे झाले ते कुठं दिले? बोलणं सुद्धा पाप आहे, पण देतो की नाही आपण? शेळ्या पाळल्या त्या शेळ्यांचे बकरं झाले, पाट झाली असेल तर घरामध्ये पाळली, पण बोकड्या झाल्यावरती कुठं दिला? नुसतं माणसं मारल्याचंच पाप लागत नाही साहेब. तुमचे जे एवढे फवारे मारता तुम्ही, हे पाप कोणाच्या दुसऱ्याच्या थोड्या पदरात जाणार आहे, व्यापाऱ्याच्या थोड्या पदरात जाणार आहे. आणि तुम्ही त्या पापाच्या बदल्यात पैसा पण घेऊन आलेले. चार गोष्टी मला ज्या सांगायच्या नाही, द्रव्याचं प्रायश्चित द्रव्यदान आहे. तो पैसा अशा पद्धतीनं आल्या कारणानं तुम्हाला तो सुख देत नाही, म्हणून त्याचं प्रायश्चित करणं गरजेचं आहे.
किती पाप करतो आपण. या पापाला काही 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 माप आहे का? बघा ना, काहीच माप नाही. अहो, धान्य किडायला लागलं, त्याच्यामध्ये आपण औषध सोडलं, त्याला उन्हामध्ये ठेवलं आणि हजारो सोंडे मेले. पाप नाही का? नकळतपणे आपल्या स्वार्था इतकं घडतं म्हणून आपण त्याला नजरेआड करतो, आपल्या स्वार्थाचे म्हणून नजरेआड करतो. तुम्ही म्हणा बाबा एवढं बारीक जर सांगितलं तर आम्हाला सगळं सोडून बाबा व्हावं लागेल. कोणीच होत नसतं, सगळ्यांना सगळं कळतं पण कोणीच होत नाही. सहज नाही आहे, शक्य नाही आहे. आमच्याकडूनही घडतं, भरपूर घडतंय. आम्हालाही चालताना डायरेक्ट मुंगी थोडी दिसतीये, मुंगळा थोडा दिसतोय. मोटरसायकल चालवताना तिच्या टायर खाली काय येतं ते दिसतं थोडं. मोठी गाडी असेल तर मोठ्या गाडीला कुत्री आडवे येतात, सापही आडवे येतात, विंचूही आडवे येतात. रस्त्याला काय काय पडलेलं नसतं. हजारो गवतांवरून आपण चालतो, पिकांवरून चालतो, त्याच्यामध्येही आत्मा व्याप्त आहे. सगळं जिथं जिथं चल आहे, चालत आहे, तिथं सुद्धा आत्मा व्याप्त आहे. आणि त्याची केलेली हिंसा हे पाप. आणि मग ह्या पापाला सर्वज्ञ श्रीचक्रधर स्वामींनी पर्याय दिला. त्या पापाला प्रायश्चित नावाचा पर्याय दिला. विठ्ठलपंतांनी सुद्धा निबंध काढले होते, शास्त्र बघितलं होतं, तेव्हा ब्राह्मणांनी काय सांगितलं, असं तसं मिटणार नाही, देहांताचं प्रायश्चित घ्यावं लागेल. आणि जो शास्त्राला मानतो, जो शास्त्रानुसार चालतो, तो त्याच्यानुसार वागतो. पण आडवे नाही गेले विठ्ठलपंत. पाप कुणालाही सोडत नाही, कुणालाही सोडत नाही. देवाचा बाप जरी जन्माला आला ना, त्यालाही पाप सोडत नाही. मग 12 वर्ष कृष्ण जन्माला येऊन, लक्षात घ्या, कृष्ण जन्माला येऊन 12 वर्ष वसुदेव देवकी तुरुंगामध्ये राहिले. त्यांनी जन्माला आल्या आल्या त्या सगळ्याचं पाणी करून टाकायला पाहिजे होतं. त्यांनी त्याची सुटका करून घेतली, निघून गेला गोकुळाला, गपचीप निघून गेला. तुमचं तुम्ही फेडत बसा. कर्म कुणाला सोडत नाही, कर्म कुणाला सोडत नाही. म्हणून ईश्वराने सुद्धा गीतेमध्ये सांगितलं की कर्मणा गहनो गती, कर्माची गती खूप गहन आहे. हे तुम्हाला आम्हाला समजणार नाही, सहजासहजी समजणार नाही. त्याला काय होतं, त्याला काय होतं, हे आपला डायलॉग ठरलेला आहे, त्याला काय होतं. बरेचसे पुरुषार्थी मंडळी बसले असतील की बांधाच्या कडेला घरामध्ये कुठंतरी साप नाक निघाला, किरकोट निघाला, टाकला ठोक्या. त्या बिचाऱ्यांनी काय केलेलं नसतं, करल तेव्हा तेव्हा सुद्धा प्रायश्चित, तेव्हा सुद्धा आपण त्याच्या वाटी जाऊ नये, त्याचा स्वभाव आहे. अशा खूप अनगिनत पापांनी आपण चुळबुळीत भरलेले, चुळबुळीत भरलेले. आणि ह्याच पापाचं प्रायश्चित म्हणून, ह्याच पापाचं भोग म्हणून आपल्याला अनेक जन्मामध्ये यावं लागतं. काही काहींना तर जिवंत प्रायश्चित भेटतं दादा, जिवंत भेटतं. मग ते लेकाच्या रूपाने भेटतं, कोणा लेकीच्या रूपाने भेटतं, कोणाच्या शेजाऱ्याच्या रूपाने भेटतं, कोणाच्या दुश्मनाच्या रूपाने भेटतं, भावाच्या रूपाने भेटतं, कोणाच्या तरी रूपाने भेटतं. काही काहींना बापाच्या रूपाने सुद्धा भेटतं बरं का प्रायश्चित. भोग भोगावाच लागतो. कोणाकोणाला बायकोच्या रूपाने सुद्धा भेटतं. थोडं हलकं घ्या घरामध्ये, बिचारा सगळं करून आणतो, सगळं करून आणतो, पण घरामध्ये कुठंतरी बिनसलेलं असतं. हे भोग आहेत, जोडलेले भोग आहेत.
आणि हे भोग का भोगावे लागतायत हे पण नीट लक्षात घ्या. का भोगावे लागतायत त्याचं प्रायश्चित तुम्हाला करता आलं. कधी देवाजवळ जाऊन तुम्ही दोन अश्रू गाळले नाही, कधी देवाजवळ जाऊन कधी तुम्ही माफी मागितली नाही, कधी देवाजवळ जाऊन तुम्ही क्षमा मागितली नाही, म्हणून ते भोगावं लागतं. जोगऱ्याला ह्या गोष्टीचं ब्राह्मणांनी ज्ञान दिलं, ग्रंथांनी ज्ञान दिलं. जोगऱ्या, अरे जर आता तू माफी मागितली नाही तर अनेक जे उडी मारली ना तू तेवढ्यांचे भोग तुझ्या माथी तसेच राहतील आणि प्रत्येक जन्मामध्ये जाशील. मग कधी जेवढे त्या रणांगणामध्ये कोणी बिन पाण्याचं मेलं असेल, कोणी बिन अन्नाचं मेलं असेल, कोणी तळतळत मेलं असेल, कोणी गोंगाटात मेलं असेल, सगळ्यांचे भोग तुला भोगावे लागतील. जोगऱ्याला सांगितलं. जोगरा म्हटला काय अडचण नाही, ते भोग भोगावे इतकी वाट मी पाहत बसणार नाही, मला चंबराकडे जावं लागेल. तो गेला, दमन घेतला आणि स्वतःचं तोंड वादीना शिवलं, स्वतःचं तोंड वादीना शिवून घेतलं. आणि त्या ब्राह्मणाने दुसरा पर्याय सांगितला होता की तोंड शिवून तू द्वारकेला जा आणि द्वारकेला गेल्यानंतर श्री चक्रपाणी प्रभू रावळांच्या जवळ जाऊन तो माफी माग. चक्रपाणी रावळांचं कार्य गोमती नदीच्या तीरी द्वारकेला चाललेलं आहे. आणि हा जोगरा पायी पायी त्याच्या प्रदेशामधून निघाला, सौराष्ट्रामधून निघाला आणि पायी पायी चालत त्या द्वारकेपर्यंत पोहोचला. द्वारकेमध्ये श्री द्वारावतीकार चांगदेव राऊळ तिथे झाडू आणि खराटा घेऊन झाडत होते, गोमती नदीला स्वच्छ करत होते, अनेक जीवांचा उद्धार करत होते. आणि अशा उद्धार समयाला हा जोगरा पोहोचला. जोगऱ्याने नमस्कार केला, मुख स्तवन केलं, मुख स्तुती केली. चक्रपाणी प्रभू समजले की हा नेमका कशा अवस्थेमध्ये आलेला आहे. आणि बघा, देवाला सांगावं लागत नाही, देवाला बिलकुल सांगावं लागत नाही माझं हे बरं कर, माझं ते बरं कर, मी हे केलेलं आहे ते केलेलं आहे, हे सांगावंच लागत नाही. थोडंसं पुढं जाण्याचा प्रयत्न करा, बस. थोडंसं पुढं जाऊन त्याच्या दारामध्ये उभं राहा. त्याच्या दारामध्ये गेल्यानंतर तुम्हाला तो त्याची कृपादृष्टी आपल्या पण भेटणार आहे. माऊली म्हणतात, क्षणभरी उभा राहा देवाची द्वारी, उभा क्षणभरी तेने मुक्तीच्या. दोन चार क्षण जरी उभं राहिलं तरी काहीच अडचण नाही. दोन चार क्षण जरी उभं राहिलं तरीही देव तुमच्यावरती कृपा करतो. आणि महानुभाव संप्रदायाने खूप सोपे सोपे नियम दिलेले आहेत. तेवढे जरी नियम तुम्ही आचरणात आणले ना, तुमच्यासारखा उच्च साधक कोणी होऊ शकत नाही. अरे दिवसभर तुम्ही देवाला आठवू शकत नाही ना, नका आठवू. अष्टप्रहर तुमच्याच्याने स्मरण होत नसेल, काही अडचण नाही, दिवसभर करा. दिवसभर होत नाही, काही अडचण नाही आहे, अर्धा दिवस करा, 2 तास करा, 3 तास करा, 4 तास करा, नाही होत काहीच अडचण नाही. सगळ्या शेवटी डिस्काउंट करत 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 देव आले आणि देवाने सांगितलं, अरे 3 वेळेला तरी याला आठवा, 3 वेळेला तुम्ही मला आठवा. त्या 3 वेळ कोणता? त्या 3 वेळेला तुम्ही मला आठवला पाहिजे. तुम्हा शयनासनी भोजनी, 3 वेळेला. शयन म्हणजे झोपताना, आसनी म्हणजे बसलेले असताना आणि भोजनी म्हणजे खात असताना. 3 वेळेला जरी तुम्ही मला आठवलं ना, मी तुमच्या सदैव सोबत आहे, सदैव सोबत. त्या 3 वेळेला तरी आपल्याला आठवतं का? चांगलं आठवा, चांगलं.
अहो झोपतो सुद्धा आपण मोबाईल बघत बघत, झोपतो सुद्धा सिरियल बघत बघत, रील्स बघत, चॅटिंग करत, अमकं करत तमकं करत झोपताना आपल्याला आठवत नाही. बसल्यावरती तर आपल्या नको तिकडच्या गप्पा सुरू होतात आपल्याला. बरं, आपल्या गप्पा ह्या साधारण नसतात, इथल्या वांग्याच्या बटाट्याच्या गप्पा नसतात आपल्या, इथल्या आपल्या पिकापिकांच्या गप्पा नसतात. आपल्या गप्पा डायरेक्ट नरेंद्र मोदीच्या थेट गप्पा तिथल्या असतात. मग राम मंदिराच्या उद्घाटनाच्या टायमाला इतके साधू आले, तितके साधू आले, असे केलं, इथं वाकले तिथं वाकले, किती बरं. त्याच्याही पुढे एखादा जर थोडासा ज्याचं लक्ष तिकडं, ज्याचं जसं जसं लक्ष असेल त्याचं, ज्याचं पैशाकडे लक्ष आहे, मग 12 कोटी आले बरं का दक्षिणेमध्ये, ज्याचं जसं लक्ष असेल. मग काहींची डायरेक्ट इथूनच असते, आपल्या गावच्या सरपंचाला आमंत्रण आलेलं नाही, हा तो त्याच गुणाचा, म्हणजे इथपासून सुरुवात असते. अहो तिथं भले भल्यांचे नंबर लागा ना, आपले काय नंबर लागा, म्हणजे आपण नको त्या गप्पा करत असतो. मागच्या सत्संगामध्ये ऐकलं ना, दांदुलदादासारख्या गप्पा असतात आपल्या, काहीच कामाच्या नाही त्या गप्पा. म्हणजे पहिला क्षण कुठला झोपायचा तो पण आपण बर्बाद केला, झोपतानाही देवाचं नाव नाही घेतलं, खातानी बसल्यानंतर सुद्धा गप्पा टप्पा सुरू झाल्या. बसलो बा 10-15 मिनिटं बसू द्या शांततेनं. शांततेनं बसणं म्हणजे काय असतं, मग त्याला त्यावेळेस मोबाईल बघायचा असतो, नाही त्यावेळेस आपल्या कुठल्या तरी प्रिय मित्राला, मैत्रिणीला, भगिनींना, आपल्या आईला, मैत्रिणीला कुणाला तरी फोन लावायचा असतो. नाही तर तिसरी गोष्ट असते की मग काहीतरी प्लॅनिंग करायचं असतं, मग आता पुढच्या वर्षी नेक्स्ट मॉडेल कुठलं येईल मोबाईलचं, किंवा त्याच्या पुढच्या वर्षी मग एखादी गाडी कशी जमल, ट्रॅक्टर कसं जमल, शेजारचा बांध कसा काय पुढं सरसावं, भरपूर प्लॅनिंग असतं. दुसरा जो पॉईंट आहे तो पण गेला. तिसरा पॉईंट काय राहिला, खाताना वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे. जोगरा द्वारावतीला आलेला आहे. श्री चक्रपाणी प्रभूंना वंदन केलं, देवा आता तूच खऱ्या अर्थानं मला तारू शकतो, माझं पाप खऱ्या अर्थानं तूच फेडू शकतो, माझ्या पापाला खऱ्या अर्थानं तूच वाली होऊ शकतो. देवाला प्रार्थना पण करता आली पाहिजे. आदरणीय आमचे गुरुवर्य शास्त्री बाबांनी, बाळूकर बाबांनी सुंदर प्रार्थना केली. सुप घेऊनी ये आता तू द्वारावती कारा, भरून घेई देवा माझ्या जीवनाचा कचरा, दयाळा जीवनाचा कचरा. देवाला नुसतं तुमचे प्रपंच करायसाठी नका ठेवू घरामध्ये. लेकरं होद्यान काय काय नको ते मागं तर दरवेळेस सांगण्यामध्ये मजा नाही. प्रपंच करण्यासाठी देव आपला नोकर नाही. देवाला बोलवायचं असेल तर तुमचा उद्धार करता म्हणून बोला की देवा, या मळलेल्या शरीराला, मळलेल्या मनाला, मळलेल्या आत्म्याला आतापर्यंत जे अनंत मळ लागलेले ते मळ काढण्यासाठी तू ये, माझ्या हृदयातली घाण भरण्यासाठी कधी येता येत असेल तर ये. जोगऱ्याने प्रार्थना केली देवाला, मूक प्रार्थना आहे, तोंडाने बोलता येत नाहीये. आणि देव मग बघा, देवही तितका दयाळू आहे. पहिला तर देव खूप क्रूर आहे बरं का, नीट लक्षात घ्या. देवाला दोन्ही संज्ञा तितक्याच दिल्या पाहिजे. देव जितका दयाळू आहे तितका क्रूर पण आहे.
तुम्ही आतापर्यंत ऐकलं नसेल, पण देवासारखा क्रूर कोणीच नाही दादा. परवाच्या दिवशी आश्रमासमोर रस्त्यावरती ऊन पडलेलं होतं आणि एक पूर्ण कपडे काढलेला माणूस, केसबिस वाढलेला माणूस रस्त्याने तिथून चालला गेटसमोर. आणि गेटसमोरून चालल्यानंतर मी नेमकं जेवण करून बाहेर फिरत होतो. फिरता फिरता त्याच्यावरती दृष्टी पडली. मला वाटलं एवढ्या उन्हामध्ये हा माणूस चालला, याला बाटलीभर पाणी तरी पाजावं. घरामध्ये गेलो, बाटली पडलेली होती, बाटली भरली आणि भरल्यानंतर खाली उतरलो, लिंबापर्यंत आलो, गेटपर्यंत आलो, तिथं पावलं थबकली. विचार आला की आज तुझ्या दारासमोरून चाललेला आहे म्हणून तुला दया आली, तू बाटलीभर पाणी पाजायला निघाला. पण अरे तो जेव्हापासून जन्माला आला तेव्हापासून परमेश्वराच्या नजरेमध्ये, कॅमेऱ्यामध्ये त्याला का बरं दिसला नसेल, त्याला त्याची दया का बरं आली नसेल? तो असा अनवाणी पायाने, असा विदीर्ण अवस्थेमध्ये, अशा वैतागलेल्या पागल अवस्थेमध्ये का फिरतोय? मग तो जर असा फिरतोय आणि त्याची दृष्टी त्याच्यावरती असताना सुद्धा तो दया करत नाहीये, त्या अर्थी आपलं एक दिवस दया करणं चुकीचं आहे. तुम्ही भिकाऱ्याला 1 रुपया देऊन खूप मोठे उदार बनण्याचा प्रयत्न करता, पण त्याचं कर्म तुम्ही थोड्या अर्थानं वाटून पण घेत असता. विकलांग हतबल माणसाची जरूर मदत करा, जरूर. स्वाभिमानी माणसाला कधीच भीक मागायला आवडत नाही. दान कुणाला केलं याच्यावरती 17वा अध्याय सांगतो की देशे कालेच पात्रेच तद्दानम सात्विकम श्रुतम. देश बघून, काळ बघून आणि सर्वात महत्वाचं पात्र बघून, व्यक्ती बघून केलेलं दान हे सर्वश्रेष्ठ दान. व्यक्ती बघून केलेलं दान कुणाच्या पदरामध्ये खाऊ घालता तुम्ही? हतबल माणसाला जरूर द्या, जरूर द्या. आपण त्या समाजाचा अविभाज्य अंग आहोत म्हणून एखादा मजबूर माणूस असेल, मग मजबूर माणूस त्या चौरायामध्ये, चौकामध्ये शोधायला गरज नाही ना, चौकामध्ये शोधायची गरज नाही. तुम्हाला मजबूर माणूस गावामध्ये सापडू शकतो ना, ज्याला 2-3 मुली आहे, कर्जबाजारी, बिचारा शेती नाहीये, हातावरती प्रपंच भरतो, मजबूर आहे ना, त्याला करा ना मदत करायची असेल तर काय करायला अडचण काय हो दादा? त्याच्या लग्नामध्ये कन्यादान करा ना फ्रीमध्ये, नसेल नातेवाईक लागत, नसेल भाऊबंद लागत, काय अडचण? तुमचा एखादा लहान भाऊ तुमचा हातबल आहे, त्याचा प्रपंच व्हायला निघाल्यानंतर त्याच्याच्याने जमत नसेल, करा ना मदत त्याला, उदार मन करा आणि मदत करा. पण नाही, आपल्याला तिथं मदत करायची नसते, आपण चुकीच्या पद्धतीने चुकीच्या ठिकाणी मदत करत असतो. असा हा जोगरा परमात्म्याच्या जवळ गेला आणि ईश्वराने त्याचं पाप ओळखलं आणि त्याने परमात्म्याने त्याला सांगितलं की बाबा तुझं पाप नासलेलं आहे, तू आता तुझी वादी काढून टाक. देवाने एका सेकंदामध्ये दया केली, एका सेकंदामध्ये. त्याच्या दाराजवळ गेल्यानंतर तो तुम्हाला माफ करायसाठीच बसलेला आहे, पण आपण आपला घमंड, आपला अहंकार, आपली प्रतिष्ठा, आपले पद घेऊन तिथं जात असतं. मी काहीतरी आहे. जोगऱ्याला सांगितलं, जोगऱ्या आता तू तोंड उसव. जोगऱ्याने तोंड उसवलं दादा, ती वादी 4-8 दिवसापासून त्या हाडामध्ये, मांसामध्ये चिटकून गेली होती.
शिवला असेल रागाच्या भरामध्ये, पण वेदना किती होत असेल. तुमच्या पापाच्या वेदना तुमच्या हृदयाला टोचल्या पाहिजे. ती वादी काढायला सुरुवात केली. ती वादी जिथं जिथं टाका होता तिथं सडली होती, तिथून रक्त गळायला सुरुवात झालं. तरीही जोगऱ्याने परत ते तोंड उसवलं आणि उसवल्यानंतर परमात्म्याच्या चरणी तो लीन झाला, दंडवत केले. आणि पहिले शब्द त्यांनी जर उद्गारले असतील तर देवा खूप धन्यवाद तुझा, खूप धन्यवाद, तो माझ्या पापाचा नाश केला त्याबद्दल तुझा खूप आभारी आहे. पण तरीही मला विश्वास नाहीये की तू माझं पाप नासू शकतो. असा भक्त पाहिजे. बघा, तू माझं पाप नासू शकतो याची मला गॅरंटी वाटत नाही, काहीतरी खून दे, काहीतरी मला निशाणी सांग की माझं खरं पाप नासलं. मग ही 9व्या शतकातली घटना आहे, 10व्या शतकामधली, कमीत कमी 900 वर्ष झाले या घटनेला. त्यावेळेस श्री चक्रपाणी प्रभूंनी जोगऱ्याला सांगितलं की आता येणारी जी पौर्णिमा आहे त्या पौर्णिमेला तुला समुद्रामधून सुवर्ण द्वारकेचे कळस दिसतील, ते जर तुला दिसले तर समजून जा की तुझ्या पापाचा नाश झाला. जोगऱ्याने तेव्हापासून त्या समुद्राकडे डोळे लावले. तेव्हापासून पौर्णिमा 7-8 दिवसावरती राहिलेली होती, तेव्हापासून बिन अन्न पाण्याचा तिथं त्या समुद्राच्या कडेला बसला. स्मरण नित्यदिन चालू आहे, प्रत्येक क्षणाला ईश्वराचा श्वास आणि श्वास त्यांनी ईश्वराच्या नामामध्ये गुंफून टाकलेला, प्रत्येक श्वासाला तो परमात्म्याचं नाम घेतोय. आणि 7 दिवसांनी संध्याकाळची वेळ झालेली आहे. जोगऱ्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे. आज पौर्णिमेचा दिवस आहे. सकाळीच त्यांनी स्नान केलं होतं, सकाळीच तो सुचिरभूत झाला होता, सकाळी समुद्राच्या तटावरती तो बसलेला होता. आज त्याच्या पापाचा नाश झालेला आहे दिसून येणार होतं. एकीकडे मन आनंदी होतं, पण एकीकडे मन दुसऱ्या मनाला म्हणत होतं की बाबा जर पौर्णिमेला कळस दिसले नाही, आज जर कळस दिसले नाही तर काय होणार आहे? परत देवाजवळ नाक रगडू, परत देवाला माफी मागू, परत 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 बऱ्याच त्याच्या मनामध्ये काहूर चाललेले बऱ्याच गोष्टींचं. आणि मग अशा या जोगऱ्याला संध्याकाळचे 5 वाजलेले, एकीकडं चंद्र दिसला. पौर्णिमेच्या दिवशी लवकरच चंद्र दिसत असतो आभाळामध्ये. आणि मग तो चंद्र दिसला. चंद्र दिसल्यानंतर त्या चातकासारखे त्याचे डोळे समुद्राच्या पाण्याकडे लागलेले आणि मग समुद्रामधून हळूहळू ती द्वारका वरती यायला लागली. जोगरा आनंदित झाला, इतका आनंदित झाला, इतका आनंदित झाला की त्या समुद्राच्या खाटावरती त्या वाळूमध्ये नाचायला लागला. जशी जशी ती द्वारका वरती यायला लागली तसा बेफाम झाला, इतका बेफाम झाला, इतका बेफाम झाला. आणि त्या द्वारकेचे सुवर्ण द्वारकेचे कळस बघता बघता जोगऱ्याने तिथंच समुद्राच्या तटाला आपले प्राण सोडले. याला प्रायश्चित असं म्हणतात, याला प्रायश्चित असं म्हणतात. देवाच्या चरणी तो जोगरा लीन झाला. आपल्याला असं आपलं पाप आठवून देवाजवळ रडता आलं पाहिजे. आपल्याला देवाजवळ असं आपलं पाप सांगता आलं पाहिजे. कधीतरी माऊल्यांना सांगा, कधीतरी दादांना सांगा की देवा चुकतंय आमचं काहीतरी, आम्ही चुकीनं प्रपंचात पडलेलो आहोत, पण माफ करत जा, आमच्यासोबत तू राहत जा, आमच्यासोबत राहून या पापाला माफ कर.